चोपडा तालुक्यातील चांदसणी, कमळगाव, पिंपरी येथील सुमारे 110 ग्रामस्थांना विषबाधा झाल्याने जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. त्रास होताच रुग्ण मंगळवारी सायंकाळी अडावद प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्ण दाखल होऊ लागल्याने रात्री उशिरा आरोग्य केंद्राला यात्रेचे स्वरूप आले होते. दरम्यान पाणीपुरीतील खराब बटाट्यामुळे हा प्रकार घडल्याचे कयास आहे. मंगळवार 18 रोजी कमळगाव येथे आठवडे बाजारात पाणीपुरी विक्रेत्याकडून ग्रामस्थांनी पाणीपुरी खाल्ली व त्यातील काही जणांना सकाळपासून उलट्या व पोटदुखीचा त्रास होऊ लागला. त्यांनी खाजगी रुग्णालयात उपचार करून घेतले. सायंकाळपर्यंत रुग्णांची संख्या 110वर पोहोचली. त्यामुळे रुग्णांसह अबालवृद्धांनी अडावद प्राथमिक आरोग्य केंद्रात गर्दी केली होती. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची यामुळे भंबेरी उडाली. खाजगी डॉक्टर यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रात मदतीसाठी धावून आले. यातील काहींची प्रकृती अस्वस्थ झाल्याने त्यांना चोपडा उपजिल्हा रुग्णालयात व अन्य खाजगी दवाखान्यात हलवण्यात आले. दरम्यान अन्न व औषध प्रशासनाकडून नमुने घेण्यात येत असून चौकशीअंती संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल, असे सहाय्यक निरीक्षक संतोष चव्हाण यांनी सांगितले. Deepak Gadri, CNI Maharashtra channel, उपसंपादक, पाचोरा, जळगाव.
नमस्कार. काल आपण पाहिलं की त्या पाणीपुरीच्या खाल्ल्यामुळे बऱ्याच लोकांना पोटदुखी, संडास आणि मळमळ होत होते आणि म्हणूनच आपण म्हणजे खळबळात दोन गावांमध्ये, तिघं गावांमध्ये झाली होती. तर या ठिकाणी डॉक्टर साहेब आलेले आहेत, तर आपण त्यांना विचारूया की काल कशी कंडिशन होती आणि आज काय आहे बुवा?
काल पिंपरी, कमळगाव, चांदसणी या गावातील काही रुग्ण पोटदुखी, मळमळ, उलटी, ताप अशा स्वरूपाचे लक्षणे घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्र अडावद येथे दाखल झालेले होते. त्यांना विचार माहिती घेतली असता त्यांनी एकच कॉमन माहिती त्याच्यामध्ये होती की पाणीपुरीचं सेवन दोन सोमवारच्या बाजाराच्या दिवशी केलेलं होतं आणि ती पाणीपुरी खाल्ल्यानंतर त्यांना असे लक्षण जाणवायला लागले होते. त्यांच्यावर तातडीने अडावद प्राथमिक आरोग्य केंद्र येथे उपचार करण्यात आला. काही रुग्णांना पुढील उपचारासाठी पुढे पण संदर्भित करण्यात आलं होतं आणि आता घरोघरी पण जाऊन आरोग्य विभागामार्फत सर्वेक्षण करण्यात येत आहे. नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे आणि कोणी पण अंगावर न काढता तातडीने आपला इलाज करून घ्यावा असं मी आरोग्य विभागाच्या वतीने आवाहन करतो.
म्हणजे स्वतःने प्रत्येकाने स्वतःची काळजी घेतली पाहिजे असं दादांनी या ठिकाणी सांगितलं. तुमच्या टीमने म्हणजे तुमची प्रॉपर अडावची पण टीम आणि बाहेरूनही तुम्ही टीम मागवली तसं अहवाल आला होता.
हो, चोपड्याहून पण आपले तालुक्यावरून आरोग्य कर्मचारी, इतर प्राथमिक आरोग्य केंद्रातले पण आरोग्य कर्मचाऱ्यांना आपण बोलवलं होतं तातडीची बाब आणि रुग्णसंख्या वाढत असल्यामुळे. आणि आज पण इतर मदतीसाठी इतर तालुक्यातली पण टीम आपण दिलेली आहे आणि लक्ष ठेवून आहोत.
लवकरच रुग्णांना आराम पडेल अशी खात्री आहे.
धन्यवाद. प्रदीप दादा, डॉक्टर प्रदीप दादा लासूरकर यांनी आपल्याला या ठिकाणी माहिती दिली आणि ते जो त्या ठिकाणी उपचार पाहिजे तो उपचार प्रॉपर त्या ठिकाणी देत आहेत आणि प्रत्येकाला आराम भेटेल असं त्यांनी आपल्याला असं समाधान दिलेलं आहे. तर धन्यवाद.
कोणत्या?
हे.